amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये मागील गेल्या कित्येक वर्षापासून काही कैदी हे विविध कारणामुळे आज शिक्षा भोगत आहेत. मुलांना आपल्या वडिलाला भेटण्यासाठी amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या प्रशासनाने आज एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आगळी वेगळी संकल्पना राबवलेली आहे. amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये जे कैदी गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षा भोगत आहेत, अशा कैद्यांना आज त्यांच्या मुलाबाळांना भेटण्यासाठी परवानगी देण्यात आली. कैदी हे आपल्या कुटुंबापासून खूप दूर असतात, त्यामुळेच कारागृहाच्या सुधारणा आणि पुनर्वसन याच ब्रीद वाक्याला धरून जिल्हा मध्यवर्ती कारागृहाने हा आगळा वेगळा उपक्रम आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून राबवला आहे. आपल्या मुलांना कित्येक वर्षानंतर भेटल्यानंतर कैद्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू अनावर झाले, तर आपल्या वडिलांना भेटल्याने मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसून आला. लवकरात लवकर शिक्षा पूर्ण होऊन आपल्या कुटुंबात जावे अशी इच्छा आपल्या मुलांना भेटीनंतर कैद्यांनी व्यक्त केली. जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या प्रशासनाच्या वतीने कैद्यांकरिता व त्यांच्या मुलांकरिता नाश्ता व जेवणाची व्यवस्था सुद्धा केली होती. गेल्या चार वर्षानंतर amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहात एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त हा आगळा वेगळा उपक्रम राबविल्याने कैद्यांनी सुद्धा प्रशासनाचे आभार मानले. त्यानंतरही सुद्धा अशाच प्रकारे उपक्रम राबविण्यात येईल अशी प्रतिक्रिया कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
आज एक मे महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनानिमित्त amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये आज अ, जे क- कैदी आहेत जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत आणि बरेचसे जे कैदी आहेत त्यांना शिक्षा झालेली आहे. अशा कैद्यांना आपल्या परिवाराची भेट करून देण्यासाठी अ, जे जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या प्र- पोलीस प्रशासनाने एक आज अ, वेळ दिलेला आहे. प्रत्येक अ, जे कैदी आहेत त्यांना त्यांची मुलं आज भेटण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहत असाल की सर्व मुलं आपल्या आई वडिलांसोबत या ठिकाणी अ, भेट घेत आहेत. सर्व अ, या ठिकाणी नाश्ता वगैरे करत आहेत. बरेचसे वर्षापासून आज पहिल्यांदा या ठिकाणी अ, भेट झाली आहे. दोन हजार वीस नंतर पहिल्यांदा ही अ, भेट या ठिकाणी होत असल्याचे सुद्धा सांगण्यात आले आहे. आपल्यासोबत अ, जिल्हा मध्य कारागृहाच्या अ, मॅडम आहेत, त्याची चर्चा करूया. मॅडम अ, मॅडम काय सांगाल, आज एक मे आहे आणि आप- आज जो आपण हा आगळा वेगळा उपक्रम अ, राबवला आहे, काय याचा उद्देश?
बंदी, जन्मठेप आणि दहा वर्षाच्या वर किंवा शिक्षाधीन बंदी हे सर्वजण कारागृहात वर्षानुवर्ष राहत असतात आणि प्रत्येकाला आपल्या परिवाराशी अटॅचमेंट असते आणि हे एवढे वर्ष कालावधी आपल्या परिवारापासून दूर असतात. त्यांची भेट मुलाखत कक्षामध्ये होती, परंतु जे गळाभेट कार्यक्रम आज महाराष्ट्र दिनानिमित्त केलेला आहे ते आमच्या वरिष्ठ अप्पर पोलीस महासंचालक यांच्या जी आरनुसार आणि सध्याचे आमच्या अप्पर पोलीस महासंचालक माननीय अमिताभ गुप्ता जी आहेत आणि त्यांनी हा जी आर काढला की सहा महिन्यातून एकदा हा हा कार्यक्रम घेतला पाहिजे आणि बंद्यांचं सुधारणा आणि पुनर्वसन हे कारागृहाचं ब्रीद वाक्य आहे आणि ते पूर्ण झालं पाहिजे. आणि आजचा जो कार्यक्रम केलेला आहे आमचे माननीय I G doctor Jalinder Supekar सरजी यांच्या मार्गदर्शनानुसार आयोजित केलेला आहे आणि ह्यानुसार बंद्यांना आपल्या परिवाराशी भेटून बरंचसं त्यांचं निराशा दूर होती, कारण अठरा वर्षाच्या खालील हे लहान मुलं असतात, तर त्यांना आजच्या कार्यक्रमात आम्ही भेट घडवून आणतो. त्या भेटीमुळे नक्कीच त्यांच्यात सुधारणा आणि त्यांच्यात एक प्रेमाची भावना, समाजाशी अटॅचमेंट हे राहतं आणि परिवाराशी सुद्धा ते मिळून असल्यामुळं त्यांचे आतमधले दिवस खूप सुखाचे जातात. त्यामुळं हा कार्यक्रम आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आम्ही ठेवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र दिनाचं तुम्हाला खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती किती कैदी आहेत मॅडम?
सध्या इथं आज चाळीस ते पन्नास बंद्यांचे परिवाराचे लहान मुलं वगैरे भेटीसाठी आलेले आहेत. तरी आज महाराष्ट्र दिनानिमित्त लवकर बंदी असली तरी आम्ही अडीच वाजेपर्यंत जेवढे फॅमिली येतील, त्यांची मुलं मुली येतील, त्यांची भेट घडवून आणू.
तर अ, मॅडमने सांगितलं की महाराष्ट्र दिनानिमित्त आज एक अ, आगळा वेगळा कार्यक्रम या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात या ठिकाणी राबवण्यात आलेला होता.
वाटतंय तुम्हाला?
ही सुविधा दिल्यामुळं असं मन भरून आल्यासारखं वाटतं आहे आणि खूप दिवसानंतर मुलांना भेटल्यामुळं थोडा आनंद वाटतो.
किती दिवसानंतर भेटले तुम्ही मुलांना?
तीन वर्षानंतर
पूर्ण मुलांना
तीन वर्षानंतर भेटलो त्यांना.
किती किती वर्षापासून तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी आहात?
जेलमध्ये सहा वर्ष झाले मी. सहा वर्षानंतर मी मुंबईला होतो ना, तिकडे तीन वर्षे आणि अमरावतीमध्ये होते कारागृह तीन वर्ष. हे मुलाखत तिकडं नाही, एक पहिल्यांदा इथं गळाभेट झालेली आहे तीन वर्षानंतर.
कोण कोण भेटायला आलं तुमच्या घरून?
आता हे तीन मुलं आले आणि बाहेर पत्नी आहे, बहीण, दोघे जण आलेले बाहेर.
आज एक मे महाराष्ट्र दिवस या निमित्तानं मॅडमनं आम्हाला जे काही समजा सुविधा उपलब्ध करून दिल्या गळाभेटीच्या, त्या खूप चांगल्या आणि नियोजनसुद्धा खूप चांगलेलं दिलेलं आहे मॅडमनी. जेवणाचा कार्यक्रम दिला, भजे वगैरे ते समजून घ्या. आम्हाला मुलांसोबत भेटून खूप चांगलं वाटत आहे. मी गेल्या पाच वर्षापासून कारागृहामध्येच बंदिस्त आहे. आज माझा मुलगा बारा वर्षाचा आहे, मला भेटला खूप आनंद झाला इथे. आणि प्रशासन अशाच माध्यमातून समजून घ्या आम्हाला समजून घ्या मदत पुढे करतील आणि आमच्या कुटुंबात आम्ही जेवढ्या लवकरात लवकर जाऊ आणि त्याच्या सुविधा देखील समजून घ्या मॅडम आम्हाला उपलब्ध करून देत आहे. आता समजून घ्या कारागृहामध्ये जे समजून घ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे खूप चांगल्या आहे. जेवणाचा सुद्धा समजून घ्या जेवणसुद्धा खूप चांगलं लिहून राहिलं आणि जे काही समजा आमच्या हातून नकळत घडलं त्याचा समजून घ्या पश्चाताप तर खूप आहे, पण ते समजून घ्या शब्दात व्यक्त होत नाही, त्या मनातून भावना व्यक्त करूनच समजून काढावं लागते. मुलाबाळाच्या भेटीसाठी समजून घ्या खऱ्या गोष्टी आहे.
आता किती दिवसानंतर भेट झाली दादा तुमची?
पाच वर्षानंतर.
पाच.
मी अंडर ट्रायल चार वर्ष होतो आणि अवघे एक वर्ष समजून घ्या याच्यात झालेलं आहे. त्या हिशोबानं आता सगळं चालू आहे. आई वडील म्हातारे आहे, त्या हिशोबानं समजून घ्या त्यांची जेवढी काही मदत होऊन राहिली ते ते करून राहिले. आणि प्रशासनाने जर समजून घ्या आणखीन समजून घ्या आमच्यासाठी जर समजून घ्या राज्य शासनाची आणखीन माफी.
मी बोरगाव मंजूमधून आलेली आहे. मी माझ्या पप्पाला भेटायला आज एक वर्षानंतर आलेली आहे. मला खूप आनंद झाला माझ्या पप्पाला भेटून. ही माझी लहान बहीण आहे. मी तिला तिला घेऊन माझ्या पप्पाजवळ भेटायला आलेली आहे, अकोला अमरावतीत.
काय म्हणाले पप्पा?
पप्पा म्हणाले तब्येत कशी आहे, लहान बहिणीचं ध्यान ठेवायचं,
स्वतःची काळजी घ्यायची.
स्वतःची काळजी घ्यायची, आजी आप्पाची काळजी घ्यायची, मम्मीची काळजी घ्यायची.
कधी येतो ना पप्पा बाहेर, कधी येतो मग घरी, कधी येतो?
पप्पा आता म्हणते थोड्या दिवसात येतो म्हणून. आता आम्हाला पण रावला नाही चाललं कधी पप्पा येतात म्हणून.
आणि बाबाला किती वर्षानंतर भेटू राहिला?
आणि स्वप्नील खरकरे माझं नाव आहे आणि पाच वर्षानंतर बाबाला भेटत आहे.
कसं वाटतं आहे?
खूप छान वाटत आहे.
कोण कोण आलं घरून?
माझ्यासोबत माझे आजी आजोबा अधिक आत्या आलेली आहे, त्यांची मुलबाळ आलेले आहे.
काय बाबा काय म्हणाले?
बाबा म्हणाले आजी आजोबांकडे लक्ष दे, अधिक मी लवकरात लवकर बाहेर निघतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.